नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणची पावती मिळाली. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील पावती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची पावती. या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील पावती आहे शेतकरी मित्रांनो परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सहा हजार सातशे वीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती मानवत या ठिकाणी सहा हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार पाचशे पंचेचाळीस.